नाही मिळत आहे ना वास्तुशास्त्राचा रिझल्ट, तो तसा मिळणार पण नाही. कारण आपल्याला इंटरनल फॉर्म आणि एक्सटर्नल फॉर्म ह्यामधले जोपर्यंत एलिमेंट आपण प्रॉपर बॅलन्स करत नाही, प्रॉपर इंटरॅक्च्युअल करत नाही, प्रॉपर एकामेकांना रिकनेक्ट करत नाही, तोपर्यंत आपल्याला आपल्या वास्तुशास्त्राचा रिझल्ट मिळणार नाही. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये असलेले 5 elements, earth, water, wood, element, metal आणि फायर, हे जोपर्यंत एक्सटर्नल असलेल्या earth, water, wood, fire, metal हे जे एलिमेंट्स आहेत ह्या एकामेकांना जोपर्यंत कनेक्ट करत नाहीत तोपर्यंत आपल्याला त्याचे रिझल्ट्स बघायला मिळत नाहीत. म्हणजेच काय, तर बाहेरचं असलेलं वूड एलिमेंट वास्तूमध्ये असलेलं वूड एलिमेंटला कनेक्ट करायचं आहे, बाहेरचं असलेलं अर्थ एलिमेंट वास्तूमध्ये असलेल्या अर्थ एलिमेंटला कनेक्ट करायचं आहे, बाहेरचं असलेलं फायर एलिमेंट हे वास्तूमध्ये असलेलं फायर एलिमेंटला कनेक्ट करायचं आहे, बाहेरचं असलेलं वॉटर एलिमेंट वास्तूमध्ये असलेल्या वॉटर एलिमेंटला कनेक्ट करायचं आहे आणि बाहेरचं असलेलं वूड एलिमेंट वास्तूमध्ये असलेल्या वूड एलिमेंटला कनेक्ट करायचं आहे, बाहेरचं असलेलं मेटल एलिमेंट हे वास्तूमध्ये असलेल्या मेटल एलिमेंटला आपल्याला कनेक्ट करायचं आहे. हे एलिमेंट जेव्हा एकामेकांना कनेक्ट होतात त्यावेळेला आपल्याला वास्तुशास्त्राचा रिझल्ट मिळतो. कारण वास्तुशास्त्रामध्ये, वास्तुकाराच्या वास्तुशास्त्रामध्ये दोन प्रकारचे दरवाजे असतात. एक दरवाजा असतो आपल्यासाठी आणि आपल्या पाहुण्यांना येण्यासाठीचा आणि दुसरा दरवाजा असतो निसर्गाचा. आणि तो निसर्गाचा दरवाजा आपण कसा आयडेंटिफाय करायचा हे फक्त आणि फक्त वास्तुकारच सांगू शकतो. आणि साधारणपणे गॅलेक्सीमधनं येणारी जी एनर्जी असते, साधारणपणे आपल्याला आपल्या वास्तूमध्ये जेव्हा आपण आतमधल्या साईडला उभे असतो त्यावेळेला जी गॅलेक्सी आपल्याला बाहेरच्या बाजूची दिसते, जो एक्सटर्नल फॉर्म आपल्याला बाहेरच्या बाजूला दिसतो तोच आपल्याला 100% कशा पद्धतीने कनेक्ट करायचा हे शास्त्र, हे सायन्स फक्त वास्तुकारमध्येच आपल्याला बघायला मिळतं. आणि म्हणूनच आत्तापर्यंत आमच्या हजारो वास्तुशास्त्राच्या क्लायंट्सला म्हणूनच आत्तापर्यंत वास्तुकारच्या हजारो क्लायंटला सकारात्मक रिझल्ट बघायला मिळालेला आहे, पॉझिटिव्ह रिझल्ट बघायला मिळालेला आहे. श्री स्वामी समर्थ.